मुंबई महापालिकेच्या मुख्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाजवळील दादाभाई नौरोजी मार्गावरील हिमालय पादचारी पूल गुरुवारी म्हणजे काल सायंकाळी ऐन गर्दीच्या वेळी कोसळून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जण मृत्युमुखी पडले, तर 32च्या वर जण जखमी झालेत.
मुंबईच्या CST station परिसरामध्ये काल संध्याकाळी जी आहे ती पुलाची दुर्घटना घडलेली आहे. हा पादचारी पूल जो आहे, आपण जर पाहिलं तर हा CST स्थानकाला जोडणारा हा पादचारी पूल आहे. हा पूल काल संध्याकाळी जो आहे तो पडलेला आहे. संपूर्ण गंजलेल्या अवस्थेत बऱ्याचशा प्रमाणात हा पूल होता आणि त्यामुळेच ही मोठी दुर्घटना झाली असं बोललं जाते. परंतु ही परिस्थिती कशा प्रकारे नेमकी घडली हे आपण जाणून घेऊया, कारण साहजिकच आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण माझ्या मागे जो हा संपूर्ण परिसर आपल्याला पाहायला मिळतोय, ह्या परिसरामध्ये जे आहे ते सगळेजण जे आहे ते ये जा करत असतात. संध्याकाळची वेळ असेल किंवा सकाळची वेळ असेल, संपूर्ण मुंबईकर आहेत ते ये जा करत असतात आपल्या कामानिमित्त कामावर जाण्यासाठी, संध्याकाळी घरी जाण्यासाठी. काल सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती होती. आपण जर हा संपूर्ण हा रस्ता जर छोटासा पाहिला तर हा संपूर्ण रस्ता जो आहे तो हा रस्त्यावरती सगळे मुंबईकर जे आहेत ते या ठिकाणावरून काल सुद्धा गेलेले होते आणि रोज जे आहे ते कामानिमित्त जात असतात आणि त्यामुळेच कालच्या दिवशी सुद्धा अशाच प्रकारचे सगळेजण घराकडे निघाले होते आणि त्यावेळी हा संपूर्ण हादसा झाला. आपण जर पाहिलं तर ही टॅक्सी जी आहे, आपण जर पाहिलं ही टॅक्सी जी आहे ती किती भयानक अपघात असू शकतो याच्यावरूनच आपण जाणून घेऊ शकतो, कारण टॅक्सीचा संपूर्ण पार्ट जे आहे ते बऱ्याच प्रमाणात तुटलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहे. टॅक्सीचे संपूर्ण पार्ट तुटलेले आहेत, त्यामुळे किती मोठा हा संपूर्ण अपघात असू शकतो याची सत्यता याच्यातूनच आपल्याला समोर पाहायला मिळते. संध्याकाळची परिस्थिती होती, आपण जर पाहिलं तर संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळची वेळ असेल ही संपूर्ण या गल्लीतूनच सगळे मुंबईकर जे आहेत ते या ठिकाणावरून जे कामानिमित्त असतील सकाळच्या वेळी, संध्याकाळी घरी जाताना ये जा याच संपूर्ण रस्त्यावरून करत असतात. आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला सकाळची वेळ जी असते, सकाळच्या वेळी प्रत्येक जण जो आहे तो आपल्या ऑफिसला पोहोचण्यासाठी लगबगीत या रस्त्यातून जात शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत असायचा आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी सुद्धा घरी जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर बरेच जे प्रवासी आहेत ते करत होते. ह्या संपूर्ण रस्त्याचा वापर सगळेजण करत होते आणि अशा वेळीच काल संध्याकाळी आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण पुलाच्या ह्या स्टेअरकेस आहेत, या स्टेअरकेसवरूनच सगळेजण जे आहे ते जात होते आणि अचानक पुलाचा जो भाग जो आहे तो हा कोसळला आणि हा मोठा अपघात जो आहे जो झालेला आहे. आपण जर पाहिलं तर याच पुलावरून प्रत्येक जण ये जा करत होता, परंतु आज हा पूल संपूर्ण शांत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारणच तसं आहे, कारण दुर्घटना एवढी मोठी घडली त्यामुळे हा पूल संपूर्ण शांत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा संपूर्ण रस्ता सुद्धा हा शांत आहे, परंतु प्रश्न उपस्थित होतो या पुलाचं ऑडिट झालं असताना मुंबई महापालिकेने याकडे लक्ष का दिलं नाही? कारण जर 1-1.5 वर्षापूर्वी या संपूर्ण पुलाचं ऑडिट झालं होतं, हा जर आपण माझ्या मागे या ठिकाणी पूल जर पाहिला तर हा संपूर्ण या पुलाचं जे आहे ते ऑडिट ह्या पुलाचं झालेलं होतं आणि मग मुंबई महापालिकेने यावरती दुरुस्ती जी आहे ते का केली नाही? मुंबई महापालिका यापर्यंत ज्या स्थायी समितीमध्ये या दुरुस्तीचा प्रस्ताव आला होता मुंबई महापालिकेकडे, तो प्रस्ताव पुढे का केला गेला नाही, हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. साहजिकच मुंबईकरांच्या जीवाशी खेळ केला जातोय का हा सुद्धा प्रश्न आहे, कारण जर ऑडिटमध्ये दुरुस्ती सुचवलेल्या होत्या मग दुरुस्ती ज्या आहे त्या मुंबई महापालिकेने का केल्या नाहीत हा प्रश्न आहे. आता मुंबई महापालिका आयुक्त नेमकं काय उत्तर देतात, काय कारवाई अधिकाऱ्यांवर करतात हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन राम चितबारीकसह विनायक डावरू, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.